रोज उठलो का मी नवं लफड आहे मायाभोवती, उठलो का लफड.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं. मंडळी, खूप वर्षापासून मी बसचा प्रवास केलेला नव्हता आणि त्या जवळजवळ किती 19, 5, हा जवळपास 6 वर्ष झाली आहेत मी बसने प्रवास केलेला नाही आणि आज 6 वर्षानंतर मी बसने प्रवास करतोय. काय फिलिंग आहे काय सांगू तुम्हाला, मजा येते, मजा येते. 6 वर्ष, तब्बल 6 वर्षानंतर बसचा प्रवास करतोय आणि नेहमीच्या ठिकाणी बसलोय मी. नेहमीच्या ठिकाणी जेव्हा इथे मी 4 वर्ष कॉलेज केल्यानंतर जिथं मी बसलो, 4 वर्ष कॉलेज केल्यानंतर तिथं मी बसलो, तिथंच बसलोय आज. ही बघा, ही सीट, टायर, <laughs> टायराच्या ही, हे इथं टायर आहे, इथं टायर आहे आणि इथं टायराच्या थेट वरती बसलेलो आहे मी. आणि इथं खूप टायराच्या वरती बसल्यानंतर खूप जास्त उड्या मारते गाडी आणि इथं काय सांगू तुम्हाला, एकदम डेंजर उड्या मारते गाडी. आणि आज हे बघा, एकच मिनिट अंदाज तर थांबली गाडी इथं. नजारा मोसम पण छान आहे, मोसम पण छान आहे मंडळी. खूप छान वातावरण आहे. सकाळ थोडी थोडी थंडी आहे, हलकी थंडी आहे, गुलाबी थंडी आहे, मजा येते. आणि तब्बल 6 वर्षानंतर मी बसने प्रवास करतोय तर मजाच येते. आजच्या व्लॉगमध्ये आपण काही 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 खास नाहीये, पण आजच्या व्लॉगात मी चाललोय दिंडोरीला माझी गाडी आणण्यासाठी, जी मी माझ्या मित्राकडे ठेवून दिली आहे. त्याला जवळपास माझी किती एक आठवडा झालाय मी माझी गाडी जी आहे ती मी माझ्या मित्राकडे ठेवली आहे आणि मला वापरायला गाडी नाही म्हणले, काय सांगू. त्यामुळे मी ती गाडी घ्यायला, माझी गाडी घ्यायला मी दिंडोरीला जातोय आणि त्यामुळे मला ह्याच कारणामुळे मला 6 वर्षानंतर बसमध्ये बसावं लागतंय. तर बघूया आता. हे कंडक्टर काका जे कंडक्टर काका आहे ते इकडे येणार आहे थोड्या वेळाने आणि खूप तब्बल 6 वर्षानंतर ते माझं तिकीट काढणार आहेत. <laughs> मजा देणार आहे. ला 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 ला. हे बघा, हे हा सिविक सेन्स आहे आपला. ते बसची हालत बघा कशी आहे. हे बघा बसची हालत, खाली कचरा पण आहे. हे बघा. अरे बाप, आजच्या गावात खाली खूप सारा कचरा पण आहे आणि सीटाची हालत बघा मंडळी. म्हणजे आपल्याला ना सरकार जे आपल्यासाठी देतंय ते वापरण्याची पद्धत मुळातच आपल्याला नाहीये. त्यामुळे सगळ्यात अगोदर तर जनतेने सुधारायला हवं.
त्यामुळे सगळ्यात अगोदर मंडळी जनतेने सुधारायला हवं, कारण आपण जर दिलेल्या वस्तू व्यवस्थित वापरू शकत नाही तर आपली लायकी नाहीये की आपण सरकारकडून आपल्या मागण्या पूर्ण कराव्या. सरकारला सांगावं की आपल्या मागण्या पूर्ण करा, कारण आपल्याला त्यांनी दिलेल्या गोष्टी व्यवस्थित वापरता येत नाहीयेत मंडळी. आणि बघून घ्या ही हालत काय आहे बसची. मागे पण बघतो, हे बघा, ही जी हे तुटलेली, तिची लाईन, तिच्या तो जो बार तुटलेला बार आहे. त्याच्यानंतर हे बघा, त्याच्यानंतर हे बघा मंडळी कसं हालतंय बघा. कंडक्टर काका आता जेवून गेलेले आहेत मंडळी. आणि तरी किती एक तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी, एकच मिनिट. हे बघा, जवळपास किती 71 रुपयाचं तिकीट झालंय आता. खूप महाग झालंय. जेव्हा मी कॉलेजमध्ये होतो तेव्हा 40 रुपये तिकीट होतं, 40 रुपये. तर आणि आता जवळपास 31 रुपयाने तिकीट वाढलेलं आहे गेल्या 8 वर्षानंतर. 8 वर्षामध्ये 31 रुपयाने तिकीट वाढलेलं आहे. आणि हा सीट बघा मंडळी केवढा खराब आहे. आणि आणखी एक गोष्ट दाखवण्याचा प्रयत्न करतो मंडळी तुम्हाला. इथं बघा पाठीमागे सीटच नाहीये भाई. भाई भाई ते सीटच नाहीये, सीटच नाहीये इथं. 4 वर्ष मी बसचा प्रवास केलेला आहे, कॉलेजमध्ये होतो तेव्हा. आणि 4 वर्षामध्ये ना बसचा प्रवास मी खूपच एन्जॉय केलाय. म्हणजे बसचा जो प्रवास असतो ना खूप एन्जॉयबल, खूप रोमॅन्टिक आणि खूप आई गावात <laughs> खूप रोमॅन्टिक आणि खूप खास असतो. म्हणजे बस थांबली मंडळी चारोशा समोर. काय आहे चित्र चारोशाला थांबली आणि पॅसेंजर्स बसतायत.
मंडळी, 8 किलोमीटरमध्ये तिसऱ्यांदा बस थांबली आहे आणि काकांनी जसं मला समोर बसून दिलं नाही, तसंच त्या दुसरे काका आहेत त्यांना पण समोर बसू दिलं नाही. आणि आता बऱ्याच वेळी असं बातम्या बघायला मिळतात की सीटाच्या समोर म्हणजे ड्रायव्हर काकांच्या शेजारी बसायचे लोक, पण आता तसं नाही होते. आता ड्रायव्हर काका जे आहेत ते शेजारी बसून देत नाही. मी पण गेले होतो बसायला आणि काका म्हणले की नाही, इथं नका बसू म्हणे, मागे बसा. तर आणि आता जेव्हा गाडी उभी राहिली तेव्हा दुसरे काका पण तिथंच बसायला गेले, तर ते त्या ड्रायव्हर काका त्या काकांना पण म्हणाले की तुम्ही इथं नाही बसू शकत, आणि मग त्यांना ते मागे पाठवून दिले. तर हा नियम काय, हे एक नवीन मी आता बघायला मिळतं, नवीन नियम बदललेला आहे, म्हणजे नवीन नियम त्यांनी लागू केलेला आहे ड्रायव्हर काकांनी खास की पुढे बसवायचं नाही बघ. मंडळी, बसची धडधड आणि खडखड ऐकत बसचा प्रवास तर पूर्ण झाला, पण त्याच्यानंतर एक नवीनच लफडं माझ्या मागे लागलं आणि ते कोणतं म्हणजे
रोज उठलो का मी नवं लफड आहे मायाभोवती, उठलो का लफड.